भाकरी करायचं बी कारभारणीच्या जुलमावर आलंय, होय ग? हा, जुलमावर आलंय ना, करू वाटत नाही भाकरी, आहे का नाही?
मग काय? आता काय करायचं, नाही करून तुम्हाला सांगा.
आमच्या पोटाला कोण घालायचं?
हम्म.
हा, बाहेर येतोय पाऊस, दो दो पडतोय पाऊस.
जेवायला आज पाऊस 7 तारीख दिलेली खरं झाले.
खरं झालं होय.
मग काय तर, आज 7 तारीख आहे, 7 तारखेपासून पाऊस चालू झाला. पाऊस मोठा नाही येणार पण रिमझिम.
आपली तारीख कधी खरी होती या?
काय माहिती आता.
<laughs> हा, आज उद्या, उद्याचा परवा, परवा तेरवा निघालाय होय.
काय माहित.
हा,
हम्म.
तर काय नाही, तर काय झालं, 2 दिवस झालं त्रास त्रास म्हणजे एक होतोय तिला, कंबर दुखती हे का नाही ग?
हम्म.
हम्म? बोल की.
होतोय की त्रास, आता काय करा, त्रास झाला तरी पण काय आता.
काय होतंय, काय त्रास होतोय, काय नाही?
होयाच आता एवढा तेवढा.
काय होतोय तर एवढा तेवढा.
आता काय त्यांना काय सांगून आपलं काय सरतंय का? त्यांना काय सांगायचंय?
तसं नाही ग, बहीण भाऊ आहे ती.
हम्म.
हा, आपलं सांगितलं पाहिजे दुःख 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 कसं आहे कसं नाही, काय केअर करावं लागतंय.
कशाचं दुःख आहे?
काय झालंय?
तोंड दिसतंय, तोंड दिसतंय पारुशावर.
हा, आंघोळ केली का?
मग काय.
पारुशी बसती भाकरी करावी ग.
हम्म.
हा, मला पार <laughs> काय नाही बघा. हा, तर त्रास असा होतोय की कंबर दुखती 2 दिवस झालं, आणि आता आज सकाळपासून पोटात बी दुखते, हे का नाही?
हम्म, थोडं थोडं दुखतंय.
त्यामुळे ती काय झालं, हिरमाटलंय तिला बोलाय सुसाना काय, आणि जुलमानी भाकरी करते हो, खरंच जुलमानी भाकरी करते. मी म्हणलं मी करतो 2 भाकरी.
काय बी हे करत बसावं.
तर नाही कराय काय अडचण भाकरी ग? त्यात कसली लाज ग?
हम्म.
हा,
काय बी करता का काम?
अगं आता नसल्यावर खावंच लागेल की करून घे मला.
हम्म.
हा, काय नाही लागायचं ह्यात ना लाज.
कशाला लागते?
चटा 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 भाकर थापायच्या, चटणी भाकरी आपल्या जमल तेवढं सांडग्याची भाजी करायची मस्तपैकी.
कशाला लागते?
आता भाजी काय करणार आहे
आता करते की भाजी बघू.
डब्याला?
करते काय आता, बटाटा करेल चिरून.
काय ग ती बटाटा खाऊन तर बटाटा तर काय ग, ती बटाटा खारवड्यासाठी बटाटा राहिले शिल्लक, तुम्हाला खरं सांगतो, शाबू बी शिल्लक राहिलाय.
मग आता भाजी
आणि आता काय, आता कसं सांगावं तुम्हाला, होय ग कारभारी,
आता कालवणाला नसल्या करायला लागतं तर पातळ भाजी तर काय घ्यायची का संग? डाळीचं फिळीचं केलं.
काय तर घ्यायचं. हा तेच की. तर आज काय नाही बघा, आज आता ही स्वयंपाक करती. किती भाकर झाली?
दोन झाली त्याला एक करते, चार करून
किती किती? 4 वय आपल्या तिघांना पुरेल का?
बस की.
तर काही नाही, आज आम्ही जाणार आहे दवाखान्यात तिला घेऊन, कारण त्रास व्हायला लागला. गाडी बोलावली आहे, गाडी येते आहे, जोडीदाराची गाडी आहे का नाही ग?
हम्म.
तर हळूहळू जाणार आहे मी दवाखान्यात, आणि दवाखान्यात गेल्यावर डॉक्टर काय सांगतोय पुढची प्रक्रिया बघूया, आहे का नाही?
मग काय.
मग तुम्हाला कळलंच पुढच्या व्हिडिओमध्ये, आहे का नाही ग, की काय होतंय काय नाही, कसं होतंय, किती म्हणजे काय काय डॉक्टर सांगतोय का, का शेवटी नॉर्मल सिजर काय, त्या पुढची पुढची आहे का नाही ग, ती पुढची बाब पुढे.
हम्म. माघारी यायला लागतंय का अजून काय होत?
ते काय नाही.
अगं पण महिना भरून गेलं की माघार कशाला लागतंय आता महिना.
काय वरचं म्हणलं डॉक्टर 9 दिवस हाय तर म्हणल्या थांबायला लागेल काय म्हणते.
मग तसं बी डॉक्टर सांगल होई.
मग काय तर 9व्या महिन्यातला 2 तर दिवस धरते आता.
बघा चेहरा बघ तिचा कसा हे झालाय, हिरमाडलाय.
हम्म.
अहो काय झालंय माझ्या त्याचं तर मला माहिती आहे की रडती काय काय विसावं लय दुखायला लागलं का नाही की रडती आणि रडायला लागली का आपल्याला म्हणजे मला बी कसं तर वाटतं अहो, वाईट वाटतं मग. असू द्या. तर आम्ही जाणार आहे दवाखान्यात, त्यासाठी चालली भाकरी कालून करायची. आणि मी काय म्हणतो, मिरची येते का?
हम्म.
बस मिरचा की मला खायला आणि तुम्हाला करा खालून काहीतरी.
पण मिरचीच नाही.
नाही, चटणी का आपली करा चटणी का
चटणी ठेवूया का?
व्हायचं असलं करा तर बनव चटणी. लसूण सोलू का? रडती होई शिड बघ की डोळ्याने पाणी येतंय ना.
नाही बाय रडत. करू दे का भाकरी?
असं कर काय होतंय सगळं म्हणजे असं तुम्हाला बाहेर दाखवतो व्हायचं हे का नाही?
हा.
बाहेर पाऊस येतो या, कसा पाऊस पडतोय तुम्हाला दाखवतो. आमची स्वरा स्वरा आमची उठले सुटले की मोबाईल घेते अहो. किती असं सांगितलं ताई मोबाईल घेऊ नको, ताई मोबाईल घेऊ नको, मोबाईल घेते हो का? हे काय सांगा तुम्ही कमेंट करून हिला काहीतरी खवळा हिला काहीतरी होय का ताई? तर कशी करते हाट म्हणते मला बैल का? असू दे, बाहेरचं तुम्हाला वातावरण दाखवतो. वातावरण कसं काय झालंय मस्तपैकी दाखवतो. अहो लय वातावरण झालंय हे का मस्त. हा बघा कसला आभाळ आलं या, एकसारखंच झालंय अहो. पाऊस येतो या, आम्हाला जाऊन देतोय का नाही काय माहित नाही, बघूया आता पुढं. आता आम्ही हलणार आहे एक तासाभरात, तासाभरात.
पाऊस नाही वातावरण
इथे ही गाडी बघा. अयो
तिथं ते आहे ना तिथं बटाटा आहे, ते घेऊन ये तुला बटाटा करते मी.
गरजतंय
मग काय खायचंय
काय होतंय काय माहित, आम्हाला जाऊन देतंय का नाही काय माहित नाही, पण जावं तर लागणारच आहे मला, पर्याय नाही.
कसली भाजी? मिठात भाजी आहे ते आत ठेवले ते.
होय गरजतंय
मग आता पावसाचा दिवस झाला चालू झालं.
देणार का आपल्याला जाऊन?
त्याला काय जाऊन दिलं?
हा तर
काय देऊ? काढून द्यायची ती बटाटा मी तुला मिठातला बटाटा देते करून.
नको.
अजून एक टाकते का नाही, वादळाच्या भुका लागते ते.
गारठीन हे का नाही ग?
नाही पुरल्या तर काय करायचं? अजून एक टाकते म्हणजे 5 होतील.
जमून असं टाकून राहून दे.
पप्पा, तुम्ही सगळे पाणी घेतले पायात पडतेल.
हम्म. कशाला? हा शिकायचं आपण मम्मी सारखं भाकरी करायला.
मी बायको का?
येते तुला करायला, परत शिकायची.
मग मी माफी.
आता नको.
ती बघून काय करते माहितीये का? का बाहेर काय करते मग मातीत खेळत बसते.
हम्म.
हे तर बघती कशी करते ती कशी नाही.
मी तुझ्या का तुला मी तुला का करता?
हो. हा.
तू जाऊ का?
हो ग.
मी बाकी कोणता?
करा तुम्ही भाकरी.
मम्मी, मी होतं कोणाचं बाकी कोण आहे?
आता कोण नाही, कोणाला आणते आता?
मीच आहे.
एकटीच आहे मी तू.
कुठे बसते तू?
मी आहे की इथंच.
कुठे बसते बाकी मी कुठे?
पण देते की तुला भाकरी करा.
होत असेल तर करू.
मी कुठे बसते तू?
राहून दे.
झालं की एकच.
मी कुठे बसते तू?
इथंच बसते तुझ्या.
आज जाणार आहे दवाखान्यात. डॉक्टर मला 8 दिवसांनी बोलावलं होतं बघा, त्यामुळे आज जाणार आहे आणि बघूया आता.
इथं बसा. बसते तू?
तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ येईलच, काय होतंय दवाखान्यात काय नाही टाकेल मी तिथला मग. बघूया आता.
वादे नको, छोटं नाही. आम्ही मला दे मोठा.
देते, मोठा मोठा देते, बस खाली.
मोठा मी कुक मोठा बाकी
तिला पाणी ठेवायला बदली म्हणजे पुन्हा आंघोळ करून.
चल. आपण ड्रमातलं घेऊ पाणी.
नाही, पशु घाल मम्मी, पशु घाल नाही.
नाही उघडलं होय. बरं, उघडल्यावर कर.
आता एक एक डोक्याला टेन्शन आहे आता.
नाही उघडलं अजून.
स्वराचं टेन्शन आहे आता.
का?
मी बाबा.
तिथं कशाच टेन्शन? तिला कशाला राहते? तिला कशाच टेन्शन आहे स्वराच? आहे का नाही स्वरा? राहते का नाही तू?
कुठं?
घरी.
कोणत्या?
आपल्या. मग कुठं?
नाही तिक्क मग पंडिक.
न्यायचं की.
न्यायचं की, उद्या जाणार आहे मी मामाच्याकडे, उद्या जायचं.
उद्या?
हा.
पाऊस उघडल्यावर जायचं.
सगळं टाका, उद्या लोक जाता.
आता काय गट्टा येत आहे होई?
आता जाता पशु गया मी उगं करत.
चला, कसा वाटतो व्हिडिओ सांगा, लाईक करा. बाय सगळ्यांना, बाय. चला बाय. <laughs> कर बाय, चला.
बाई, चला. हो, बाय.